तर हे आहे ते आपलं फ्यूज. इथनं फ्यूज टाकले, खाली खाली करंट जाते. बघा, चालू करा म्हणलं आज मोटर. इथनं फ्यूज टाकले, खाली करंट जाते. आता खाली एक रूम आहे, खाली एक रूम आहे. त्या रूममध्ये आपल्या अजून त्या रूममध्ये मोटर आहे खाली. हे बघा कॅनल रस्ता, हे रस्ता शिवची वाट आहे खाली इकडे गेली. हे असंच गावात ना असं शिवण आले गावात. इकडे आपलं वरी क्षेत्र, हिरवीगार झाडे, काय ती डोंगर. हे बघा इथून अशी वाट बघा, वाट बघा कसली भयंकर आहे वाट बघा शेतकऱ्याला कसली भारी आहे बघू. हे बघा इथनं रोज आता सुरू झाली आपली पाळी, रोज जाणं येणं करावं लागतं. इथनं उठून इथनं जायचं खाली. मोटर कुठं आहे तुम्हाला दाखवतो, कॅनल दाखवतो. हे हा डोंगर, मोटर एक चालू झाली वाटतं. लय लांब आहे मित्रांनो. बघा वरनं आलोय. हे बघा आपल्या ती रूम, त्याच्यामध्ये मोटर आहे. म्हणजे बरेच दिवसात आलोय. हे आपली रूम आहे, त्यामध्ये मोटर आहेत आपल्या.
हे आपले मोटर, हे आपला डब्बा. गवत झाले थोडं, गवत काढावं म्हणलं, गवत काढावं लागते ते नाही जरा कांद्याला शॉक लागले हे गेले किती असते बाबा. सुधरून राहिलं बरं शेतकऱ्यांनी. गवत बिवत असलं असलं तर काढून टाका डब्यात शेजारी स्वच्छ करा. शेतकऱ्याचा थोडं तर तेव्हा तुम्हाला कॅनल दाखवत होता. पाणी खूप नाही त्याच्यामध्ये मोठे आहेत आमचे. हे पाणी, हे पाणी, हे कॅनल आहे. हे पुण्याहून आला कॅनल खडकवासला. हे पाणी चालू आहे इंदापूरला जाते खाली. इथं आपले फुटबॉल आहे. एक चालू झाली मोटर, दुसरी चालू करतो. पाणी भरावं त्याच्यामध्ये आहे का नाही बघावं. नाही कुठं आहे पाणी, पाणी आहे किंवा नाही. पाणी असलं तर ठीक, नाही तर भरावं लागते. हे आपली खोली, त्याच्यामध्ये मोटर येतात दोन तीन. माझ्यावाली एक आहे, दुसरी एक आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक शेतकरी शेतकऱ्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग ठेवतो.